किती छान विहीर आहे. मी लहानपणी ह्या विहिरीत पोहायला शिकले. खूप भारी वाटते. आणि हे छोटंसं पेरूचं झाड आहे, पण खूप जास्त पेरू येतात ह्याला. आता सध्या खूप तोडले, ते वीस पंचवीस तोडले, तरी पण आले ह्याला, छोटे छोटे आहेत आता. हे बघा, मस्त अशी विहीर आहे. हे आंब्याचं झाड आहे आणि हा राजमा आणि हा गहू आणि तो माझा भाऊ आणि ती माझी मुलगी. खूप भारी वाटते. शेतातून घरीच जाऊ नाही वाटत आहे. कसला मस्त रस्ता आहे मधून. हे बघा, रानमेवा आमच्या पियाने घेतलाय. कसले छान टोमॅटो आहे. खूप आवडतात मला हे टोमॅटो. लावलाय असा मस्त, थोडासाच आहे, सात आठ वाफे. खूप भारी आलाय. आंब्याची झाडं मस्त मस्त. चला, आता आमची गाडी आली, आम्ही जातो. बाय.
जोळी कुठे आहे तुझी?
मी कुठं बसू?